नमस्कार रसिक श्रोते हो, आज अनेक पालकांना भेडसावणारा एक प्रश्न आपण त्या प्रश्नाकडे जरा सकारात्मक दृष्टीने पाहणार आहोत. हल्ली बरीचशी मुलं शिक्षणाच्या किंवा नोकरीच्या निमित्ताने परदेशी म्हणा किंवा परगावी जातात. हळूहळू त्यांचे पालक वृद्ध व्हायला लागतात, घरी एकटे पडतात, एकाकी होतात आणि एक अनामिक अशी पोकळी त्यांच्या आयुष्यामध्ये निर्माण होते. त्यांनीच हौसेने मुलांना परदेशी पाठवलेलं असतं किंवा मुलं त्यांच्या अतिबुद्धिमत्तेच्या जोरावरती परदेशी आपलं नशीब अजमावायला गेलेले असतात आणि वृद्ध पालक त्यांच्या घरी एकटे पडतात. त्याला एम्प्टी नेस्ट सिंड्रोम असं म्हणतात. ह्या रिकाम्या घरट्यामध्ये असणाऱ्या ह्या पालकांसाठी हा लेख आहे. लेखाचं शीर्षक आहे पाखरे जाती दूर देशी. पुस्तकाचं नाव आहे विवेकी पालकत्व आणि लेखिका आहेत डॉक्टर अंजली जोशी. माझ्या मुलांना वाढवताना किंवा माझी मुलं वाढत असताना मी डॉक्टर आनंद नाडकर्णी ह्यांची सगळी पुस्तकं, त्यांची सगळी लेक्चर्स जी ठाण्यामध्ये होत असत ती लेक्चर्स आणि अंजली जोशी मॅडमचं हे पुस्तक ह्याचा अभ्यास करत होते. आणि खरं म्हणजे अजूनही ह्याचा मी अभ्यास करते, कारण पालकत्व ही एक न संपणारी गोष्ट आहे. तर आपण ऐकूया पाखरे जाती दूर देशी. घरट्यातली इवली इवली पिल्लं इतकी मोठी झाली की पंखात बळ एकवटून फार दूर उडून गेली. इतकी दूर साता समुद्रापलीकडे की आम्हालाच पोरकं करून गेली. त्यांच्या उंच भरारीचं कौतुक करता करता आमची मान ताठ झाली. पण पण कुठेतरी वाटत राहिलं की त्यांची नजर आता अनोळखी झाली. मुलं परदेशी गेल्यामुळे घरकुलात एकटं राहून भावनिक स्थित्यंतर अनुभवणाऱ्या आईवडिलांची ही व्यथा आहे. पण ही व्यथा केवळ एका आईवडिलांपुरतीच सीमित नाही, तर प्रातिनिधिकत्वाचा व्यापक पदर त्यात मिसळलेला आहे. मुलं परदेशी शिकावयास जाण्याचं व स्थायिक होण्याचं प्रमाण हल्ली इतक्या मोठ्या प्रमाणावर वाढलंय की मुलांशिवायची रिक्त घरकुलं हे सुशिक्षित मध्यम वर्गातील घराघरात सर्रास आढळून येणारं चित्र झालंय.
खरं तर मुलांनी स्वतंत्रतेचं टाकलेलं पाऊल म्हणजे पालकत्वाची जबाबदारी संपल्याचा अंतिम टप्पा आहे. पण या टप्प्यात प्रवेश केल्यावर पालकांच्या लक्षात येतं की मुलांच्या स्वतंत्रतेबरोबरच पालकत्वाच्या जबाबदारीतून स्वतंत्र होणं आपल्यालाही शिकावं लागणार आहे. हे स्वतंत्र होणं वाटतं तेवढं सोपं नाही आहे, कारण मुलांचं परदेशातलं स्थलांतर हे आपल्या मनातही भावनांची अनेक स्थित्यंतरं घडवून आणत आहे. याची प्रचिती त्यांना हळूहळू येत जाते. पहिलं म्हणजे पालकांचं भावनिक स्थित्यंतर. मुलांच्या परदेशी जाण्याने पालकांच्या मनात होणारं भावनिक स्थित्यंतर ही एकदम किंवा अचानक घडणारी प्रक्रिया नाही आहे, तर ती हळूहळू टप्प्याटप्प्याने घडत जाणारी प्रक्रिया आहे. या स्थित्यंतराच्या सुरुवातीच्या टप्प्यावर पालकांना जाणवत असतो तो मुलांविषयी अभिमान. परदेशात जाण्यासाठी द्याव्या लागणाऱ्या प्रवेश परीक्षा, तेथील विद्यापीठांचे अथवा नोकऱ्यांचे कठोर निकष, व्हिसासाठी करावी लागणारी धावपळ अशा सर्वच प्रक्रियांमधून तावून सुलाखून गेलेल्या आणि स्वतःच्या बळावर परदेशात पाऊल ठेवणाऱ्या आपल्या मुलांबद्दल पालकांचा ऊर अभिमानाने भरून आलेला असतो. मुलां मुलांच्या उत्कर्षामुळे आपल्या पालकत्वाची शान वाढली असं वाटून त्यांना कृतकृत्य वाटत असतं. आपल्याला आपल्या तारुण्यात जे पाठबळ मिळालं नाही ते मुलांना निर्धोकपणे मिळावं किंवा मुलांनी आपल्यापेक्षा अधिक कर्तृत्व गाजवावं या भावनेने यातील काही पालकांनी तर मुलांनी परदेशात जाऊन उत्कर्ष साधावा म्हणून आर्थिक तरतुदीपासून ते प्रवेश प्रक्रियेपर्यंत सर्वतोपरी खटपट केलेली असते. आपण मुलांसाठी घेतलेल्या श्रमांचं चीज झालं या भावनेबरोबरच आपण उत्तम पालक आहोत असा स्वतःबद्दलचा अभिमानही ओसंडून वाहत असतो. अभिमानाचा पहिला भर ओसरल्यानंतरच्या टप्प्यात जाणवणाऱ्या भावना असतात त्या मुलांविषयीची काळजी आणि धाकधूक. त्यांच्या वियोगामुळे जाणवणारा एकटेपणा कमी व्हावा व दूरदेशी राहणाऱ्या मुलांशी वार्तालाप करता यावा म्हणून हे पालक इंटरनेटसारखी बदलत्या काळातील आधुनिक संवाद माध्यमही हिरिरीने शिकून घेतात. तिथे जाणाऱ्या सुरु सुहृदांबरोबर स्वतः तयार केलेल्या मुलांच्या आवडीचे खाद्यपदार्थ, भेटवस्तू न चुकता पाठवत राहतात. मग त्यांच्या दिनक्रमातला ठराविक वेळ मुलांबरोबर चॅटिंग, ईमेल्स, फोन, फोटोंची देवाणघेवाण यामध्ये नियमितपणे व्यतीत केला जातो.
शारीरिकदृष्ट्या मुलं जवळ नसली तरीही मनाने आपण जवळच आहोत अशी समाधानाची भावना त्यांच्या चेहऱ्यावर विलसत असते. स्वतंत्रपणे कमाई करणारी आपली मुलं दरमहा पैसे पाठवू असं जेव्हा म्हणतात तेव्हा त्या नुसत्या म्हणण्यानेच ते भरून पावतात. आपुलकीने आपली विचारपूस करणारी आपली मुलं पाहून आपण पालकत्वाची जबाबदारी उत्तमरित्या निभावली असे तृप्तीचे तरंग त्यांच्या मनात उमटत असतात. दुसरं, भावनिक विसंवादाचे पर्व. मुलं परदेशात स्थिरस्थावर झाल्यावर, विशेषतः त्यांचं वेगळं विश्व निर्माण झाल्यावर एका फार मोठ्या स्थित्यंतरास अनेक पालकांना तोंड द्यावं लागतं. त्याला म्हटलं जातं भावनिक विसंवादाचं पर्व. याचा अर्थ अशा काही घटना घडत जातात की घनिष्ठ अशा नातेसंबंधाबाबत दीर्घकाळ व उत्कटपणे जोपासलेल्या भावना कृत्रिम आणि बेगडी वाटायला लागतात. त्यांच्यामधला फोलपणा हळूहळू जाणवायला लागतो. एका बाजूला त्या भावनांमध्ये गुंतून पडण्यातली निरर्थकता जाणवत असते, पण दुसऱ्या बाजूला दीर्घकाळ जोपासलेले भावनिक बंध तोडून टाकणंही मुश्किल होतं. आपल्याला वाटणाऱ्या भावना व अन्य व्यक्तीस वाटणाऱ्या भावना यात तफावत पडत आहे आणि दिवसेंदिवस ही तफावत जास्तच मोठी होत आहे असं जेव्हा व्यक्तीला वाटू लागतं तेव्हा भावनिक विसंवादाची ती चाहूल असते. वरकरणी उत्तम संवाद असला तरी आतून तुटलेपणाची भावना असते. अर्थात सर्वच पालक या पर्वातून प्रवास करतात असं नव्हे, किंवा भावनिक विसंवाद हा सदैव मुलांबाबतच वाटू शकतो असंही नव्हे. तो जोडीदारांबाबत, मित्रमैत्रिणींबाबत, नातेवाईकांबाबतही वाटू शकतो. भारतीय परिस्थितीचा विचार केला तर मुलगे असलेल्या पालकांमध्ये मुली असलेल्या पालकांपेक्षा हा विसंवाद जास्त प्रमाणात आढळून येतो. यामागे एक शक्यता अशीही असू शकते की पालक मुलामुलींना समान वागणूक देत असले तरीही मुलीच्या बाबतीत ती आज ना उद्या आपलं घर सोडून जाणार आहे ही जाणीव मनात असल्यामुळे तिच्या वियोगाची मानसिक तयारी आधीच झालेली असते. परंतु मुलाच्या बाबतीत ही तयारी असतेच असं नाही. त्यामुळे मुलगा आणि मुलगी यांना वाढवताना दोघांशीही दृढ भावबंध असले तरी दोघांना वाढविण्याच्या भिन्न दृष्टिकोनामुळे त्यांच्याबद्दलच्या मानसिकतेतही फरक पडत जातो.
मुलं परदेशी किंवा दूरदेशी गेली की मगच त्यांच्याबरोबर भावनिक विसंवाद निर्माण होतो असं नव्हे, तर एकाच घरात एकत्र राहूनही मुलांचं स्वतंत्र विश्व जसजसं उभं राहत जातं तसतसा हा विसंवाद वाढीला लागू शकतो. परंतु मुलं परदेशी गेलेल्या पालकांना या विसं विसंवादास तोंड द्यावं लागण्याची शक्यता जास्त प्रमाणात असते. याचं कारण असं असावं की आपण जिथे वास्तव्य करत असतो त्या स्थानाशी, परिसराशी, आजूबाजूच्या व्यक्तींशी एकरूप झालेले असतो. मुलांबरोबर एकत्र राहत असतात. आपल्या रूप एकरूपतेची केंद्र थोडीफार भिन्न असली तरी बहुतांशी सामायिक असतात. परंतु शारीरिकदृष्ट्या अंतर पडलं की या एकरूपतेच्या केंद्रामध्ये कमालीची तफावत येत जाते. त्यातच दोन स्थानांच्या राहणीमानात, जीवनशैलीत, सुखसोयीत फार मोठी तफावत असेल तर मानसिक अंतर पडण्याची क्रिया ही जास्त झपाट्याने आणि व्यापकतेने होऊन विसंवादही तीव्रतेने जाणवतो. हा विसंवाद घडण्यासाठी फार मोठ्या घटना घडाव्या लागतात असं नाही, तर अगदी छोट्या घटनांतूनही विसंवादाची जाणीव मन कुरतडत राहते. त्यामुळे हा विसंवाद इतरांना, अगदी स्वतःच्या जोडीदारालाही कळून येतोच असं नाही. इतरांना हा विसंवाद कळू देणं ही व्यक्तीला फारसं प्रशस्त वाटत नाही, कारण घडलेल्या घटना इतरांच्या दृष्टीने इतक्या क्षुल्लक असतात की आपणच राईचा पर्वत करतो असं वाटून आपल्यावरच ठपका ठेवला जाईल अशी धास्ती व्यक्तीस वाटत राहते. पुढे आहे भावनिक विसंवादाची लक्षणं. आपल्या आणि मुलांच्या नात्यातली ही घुसमट पालकांना धड कुठे बोलता येत नाही की व्यक्तही करता येत नाही. पण मनावर ओरखडे उमटवणारे असे अनेक प्रसंग घडत जातात की भावनिक विसंवादाची ही जाणीव आपल्या मनाचा कधी ताबा घेते तेच त्यांना कळेनासं होतं. आपल्याला लहान सहान गोष्टीत, निर्णयात सहभागी करून घेणारी मुलं हळूहळू त्या बाबीतून आपल्याला सहजपणे वजा करून टाकतात. कधीतरी ती गोष्ट त्यांच्या मित्रमंडळामार्फत किंवा इतर सुहृदांमार्फत आपल्या कानावर पडते, तेव्हा नाही म्हटलं तरी मन दुखावलं जातं. पहिला पहिल्यांदा वाटतं की हे विसरणं सहज आहे. नवीन प्रदेशात, नवीन संस्कृतीत, नवीन जीवनशैलीत हे सगळं घडणं अपरिहार्य आहे. पण हे विसरणं जेव्हा वारंवार घडत जातं आणि नेमकं आपल्याच बाबतीत होत जातं, हे जेव्हा पालकांच्या लक्षात येतं तेव्हा हा विसंवाद अजूनच डाचायला लागतो. मुलांकडे परदेशवारी झाली असेल तर मुलांच्या राहणीमानाच्याच नव्हे तर खाण्यापिण्याच्या आवडीनिवडीही साफ बदलून गेल्या आहेत हे ठळकपणे पालकांच्या लक्षात येतं. आपण स्वतः तयार करून वेळोवेळी धडपडून पाठवलेले खाद्यपदार्थ त्यांच्या भल्या मोठ्या फ्रीजमधल्या फ्रीझरच्या कप्प्यात महिनोन महिने तसेच पडून राहिले आहेत. हे पाहिल्यानंतर आपल्या भावना मुलांपर्यंत पोहोचत नाहीत हे सत्य डागण्या देऊ लागतं. परदेशातील सुखासीन आयुष्याची भुरळ पडेनाशी होते. आपल्याला मुलांकडून कधीकधी गृहीत धरलं जातं, आपला कधीकधी वापर केला जातो, आपल्या बोलण्यातून त्यांना सोयीस्कर असा अर्थ शोधला जातो. अशा वेळेला भावनिक विसंवादाची जाणीव तीव्रतेने मनावर व्यापून राहते. मुलांच्या मदतीला आपण तत्पर असलो तरी आपल्याला आजारपण आल्यास शेवटी कुणाच्याही मदतीवर विसंबून न राहता आपल्यालाच कंबर कसावी लागणार आहे हे जेव्हा लक्षात येत जातं तेव्हा दूर अंतरावरून फोनवरून विचारपूस करणाऱ्या मुलाचं पूर्वी वाटणारं कौतुक आता वाटेनसं होतं. मदर्स डे, फादर्स डेला मुलं देत असलेल्या शुभेच्छा, आपल्यावर केली जाणारी भेटवस्तूंची खैरात या सर्वांमधून काहीतरी निसटून गेल्यासारखं वाटतं. हे निसटलेपण मुलांना कळू नये याची दक्षता घेत राहावी लागते. आपण मुलांच्या भावनांशी तितकेच समरस आहोत हे दाखवताना आपल्यात कोरडेपणा, शुष्कता येऊ नये म्हणून सावधपणे बोलावं लागतं. मुलांशी बोलताना प्रत्येक शब्द काळजीपूर्वक उच्चारावा लागतो. आपल्या शब्दांनी ती दुखावली जाणार नाहीत ना, यासाठी स्वतःच्या बोलण्यावर डोळ्यात तेल घालून पहारा ठेवावा लागतो. मग हळूहळू मुलांबरोबरच्या बोलण्यातली सहजता, उत्स्फूर्तता हरवून जाते. फोनवरचं, ईमेलवरचं किंवा चॅटिंगमधलं बोलणं हे जुजबी आणि औपचारिक होत जातं. दर दोन तीन वर्षांनी भेट देणाऱ्या मुलांच्या स्वागताची जय्यत तयारी ठेवली गेली तरीही त्यातलं पाहुणेपण डाचत राहतं. भावनिक विसंवादाचं पर्व हा पालकांच्या भावनिक स्थित्यंतरातील अत्यंत नाजूक टप्पा असतो. या कालावधीत पालक कधीकधी अतिसंवेदनशील होतात. भावुकता किंवा हळवेपणा वाढीला लागण्याची शक्यता असते.
क्षुल्लक घटना मनाला लावून घेणं, त्या घटनांबद्दल अविरत विचार करत बसून स्वतःला अतोनात अस्वस्थ करून घेणं, इतरांच्या सहज बोलण्यातून विपरीत अर्थ शोधत बसणं, मनातल्या मनात कुढत बसणं, प्रत्येक नातेसंबंध उथळ वाटणं, समाज परांगमुख होणं, व्यर्थतेची आणि निरर्थकतेची भावना घेरून राहणं, मनोशारीरिक व्याधी ओढवून घेणं, जीवनेच्छा आटणं अशा स्वरूपाच्या मानसिक प्रक्रियातून पालक प्रवास करतात. कधी कधी दुसऱ्या टोकाला जाऊन ते मन बोथट निर्विकार करून स्वतःची संवेदनशीलताच हरवून बसतात. तर कधी मुलांबरोबर तीव्र कटुता घेऊन त्यांच्याबरोबरचे संबंध पूर्णपणे मोडकळीला येण्याचाही संभव असतो. भावनिक विसंवादाशी सामना. हं? बघूया. मुलांबरोबरच्या भावनिक विसंवादाशी समर्थपणे सामना करायचा असेल तर सर्वात आधी मी माझ्या भावनिक विसंवादाच्या समस्येशी खंबीरपणे मुकाबला करू शकेन असा दृढ निश्चय तुम्ही स्वतःच्या मनाशी करणं आवश्यक आहे. कारण असा निश्चय करण्यातून एक महत्त्वाची गोष्ट तुम्ही स्वतःच्या मनावर ठसवली असेल आणि ती म्हणजे कुठल्याही समस्येला समर्थपणे तोंड देणं हे बाह्य परिस्थितीवर अथवा मुलांच्या प्रतिक्रियांवर अवलंबून नाही, तर ते आपल्या निश्चयावर म्हणजेच आपल्या मानसिक प्रतिक्रियांवर अवलंबून आहे. असा निश्चय तुम्ही केला असेल तर मग पुढील दृष्टिकोन स्वतःच्या मनावर ठसवून त्यांची वर्तनात अंमलबजावणी करणंही तुम्हाला जड जाणार नाही. हे दृष्टिकोन पुढील प्रमाणे आहेत, बघूया. आपल्याला जाणवणाऱ्या भावनांना आपणच मुख्यतः जबाबदार असतो. परत वाचते, आपल्याला जाणवणाऱ्या भावनांना आपणच मुख्यतः जबाबदार असतो. या दृष्टिकोनाचं तुम्ही जर काळजीपूर्वक निरीक्षण केलं तर असं लक्षात येईल की अन्य व्यक्ती, अगदी स्वतःची मुलंही आपल्या रुकाराशिवाय आपल्यामध्ये भावना निर्माण करू शकत नाही, तर त्या भावना आपल्या आपण वाटून घेतलेल्या असतात. एलेनॉर रुझवेल्ट म्हणाल्या होत्या, तुमच्या संमतीशिवाय तुमचा अपमान कुणीही करू शकणार नाही. थोडक्यात अपम अपमान काय किंवा इतर कुठलीही भावना काय, प्रत्येक भावनेच्या बाबतीत आपण आपली जबाबदारी नाकारू शकत नाही. हे जर तुम्ही मनावर बिंबवलं तर तुमच्या लक्षात येत जाईल की मुलांच्या प्रतिक्रियांनी आपण अस्वस्थ होत नाही, तर त्या प्रतिक्रियांचा आपण जो विचार करत असतो त्यामुळे स्वतःला अस्वस्थ करून घेत असतो.
स्वतःच्या अस्वस्थकारक भावनांची जबाबदारी आपली आपली स्वतःचीच आहे हे जर एकदा मान्य केलं तर मुलांच्या वागण्याचा तुम्हाला होणारा त्रासही कमी होईल. आपल्याला वाटणारी अस्वस्थता ही जशी आपणच निर्माण करतो त्याचप्रमाणे ती दूर करणंही आपल्याच हातात आहे हे सत्यही तुम्हाला कळून येईल. आपल्या जीवनात आनंद निर्माण करणं हे आपलंच काम आहे. मुलं आपल्या जीवनात आनंद निर्माण करण्यास बांधील नाहीत हे उमजून स्वतःच्या आनंदाची गुरुकिल्ली स्वतःतच शोधण्याचा तुम्ही प्रयत्न कराल. पुढे आहे, अटळ वस्तुस्थितीचा स्वीकार करणं भावनिक आरोग्यासाठी हितकारक आहे. पुन्हा वाचते, अटळ वस्तुस्थिती स्थित अटळ वस्तुस्थितीचा स्वीकार करणं भावनिक आरोग्यासाठी हितकारक आहे. मुलं मोठी झाल्यानंतर त्यांच्यात आणि आपल्यात मानसिक अंतर पडणं ही अटळ वस्तुस्थिती आहे. मानसिक अंतर पडूनही हे तसं पडायला नको होतं असं म्हणणं म्हणजे वस्तुस्थिती नाकारणं आहे. एखादी गोष्ट घडून गेल्यानंतर ती तशी घडायलाच नको होती असा हव्यास तुम्ही धरलात तर त्याचा त्रास मुलांपेक्षा <laughs> तुम्हालाच जास्त होण्याची शक्यता आहे. कधी कधी असंही घडतं की आपल्या स्वतंत्र विश्वात दंग झालेल्या मुलांना आपल्याच प्रतिक्रियांमुळे आपले आई-वडील एवढे अस्वस्थ झालेले आहेत याची सुतराम जाणीव नसते. ती जाणीवही त्यांना नाही. या भावनेने तुम्ही अधिकच अस्वस्थ होत जाता. मुलांमध्ये आणि आपल्यामध्ये घडणाऱ्या मानसिक अंतराचा तुम्ही जोपर्यंत स्वीकार करत नाही तोपर्यंत हे मानसिक अंतर पडल्याबद्दल तुम्ही खळखळ करत राहाल, गारहाणी गात राहाल, स्वतःला अस्वस्थ करून घेत राहाल, पर्यायाने स्वतःचं अधिकच नुकसान करून घ्याल. या उलट वस्तुस्थितीचा स्वीकार जितक्या लवकर कराल तितक्या लवकर आत्मघातकी वा भावनांची वादळं दूर होऊन आहे त्या परिस्थितीत मार्गक्रमणा कसं करावं यावर लक्ष केंद्रित करू शकाल. पुढे ऐकूया, भूतकाळात अनावश्यकपणे गुंतून आपण आपली अस्वस्थता ओढवून घेतो. भूतकाळात अनावश्यकपणे गुंतून आपण आपणच आपली अस्वस्थता ओढवून घेतो. स्वतःला अस्वस्थ करणाऱ्या भावनांकडे तुम्ही नीट लक्ष दिलं तर तुम्हाला आढळून येईल की भूतकाळातल्या घटना, उदाहरणार्थ विशिष्ट प्रसंगात मुलांनी विशिष्ट प्रतिक्रिया दिल्या होत्या, हे परत परत उगाळून स्वतःच्या मनाशी त्याचं चर्वित चर्वण करून त्याचं निरनिराळ्या प्रकारे अर्थबोधन करून आपणच आपली अस्वस्थता निर्माण करत आहोत.
मुलांनी विशिष्ट प्रतिक्रिया द्यायला नको होत्या असं कितीही तीव्रतेने तुम्हाला वाटलं तरीही त्या त्यांनी आधीच दिलेल्या असल्यामुळे तुम्ही त्या बदलू शकणं अशक्य आहे, हो ना? आधीच दिलेल्या प्रतिक्रिया नंतर बदलणं अशक्य आहे. जी घटना बदलणं आपल्या हातात नाही तिच्यावर कालापव्यय करणं हे अहितकारक आहे. तुम्ही जर स्वतःला हे खंबीरपणे सांगितलं तर भूतकाळातील घटनांतून योग्य तो धडा घ्याल, पण स्वतःला अस्वस्थ करून घेणं थांबवाल. मुलांनी भूतकाळात दिलेल्या सगळ्या प्रतिक्रियांवर विचार करून मानसिक शक्ती खर्च करण्यापेक्षा स्वतःच्या भविष्यकाळातील प्रतिक्रिया तुम्ही वस्तुनिष्ठतेने ठरवू शकता. पुढे आहे, स्वतःच्या क्षमतांचा घेतलेला शोध हा भावनिक अस्वस्थता कमी करू शकतो. स्वतःच्या क्षमतांचा घेतलेला शोध हा भावनिक अस्वस्थता कमी करू शकतो. हं? तुमची मुलं आता त्यांच्या आयुष्यातले निर्णय घेण्यास प्रौढ व सक्षम झालेले आहेत. त्यामुळे त्यांच्यावर दिलं जाणारं अतिरिक्त लक्ष स्वतःकडे वळवून स्वतःच्या क्षमतांचा शोध घ्या. हा शोध घेतलात तर प्रत्येक व्यक्तीला स्वतःचं वेगळं जग असतं. या वेगळ्या जगाने अनेक रूपातून आपल्याला दर्शन दिलेलं असतं. हे वेगळं जग एखाद्या उद्दिष्टाच्या रूपात, तर कधी एखाद्या उपक्रमाच्या स्वरूपात, कधी छंदाच्या रूपात, तर कधी संकल्पनेच्या रूपात आपल्याला खुणावत असतं. परंतु मुलांमधल्या तीव्र गुंतवणुकीमुळे मुलांव्यतिरिक्त स्वतःचं असं काही वेगळं जग आहे याचा तुम्हाला पत्ताच लागत नाही. आणि पत्ता लागला तरीही मुलांना दिल्या दिलेल्या प्राधान्यामुळे स्वतःच्या जगाचा शोध लांबणीवर पडलेला असतो. फार महत्त्वाचं आहे हं हे वाक्य. मी पुन्हा एकदा ते वाक्य वाचते, नीट ऐका. मुलांमधल्या तीव्र गुंतवणुकीमुळे मुलांव्यतिरिक्त स्वतःचं असं काही वेगळं जग आहे याचा तुम्हाला पत्ताच लागत नाही. आणि पत्ता लागला तरीही मुलांना दिलेल्या प्राधान्यामुळे स्वतःचा च्या जगाचा शोध लांबणीवर पडलेला असतो. आलं लक्षात? हा लांबणीवर टाकलेला शोध आता पूर्णत्वाला नेण्याची वेळ आली आहे असं समजा आणि त्यासाठी तातडीने कार्यरत व्हा. ह्यासाठी मुहूर्त शोधत बसण्याची गरज नाही. एखादी गोष्ट आपल्याला तीव्रपणे करावीशी वाटणं हा क्षणच ती गोष्ट करण्यासाठीचा सर्वोत्तम मुहूर्त असतो. त्याच मुहूर्तावर स्वतःच्या जगाचा शोध घेऊन स्वतःला आणि इतरांना सुखी करण्याचा निश्चय करा. असा निश्चय जर तुम्ही केलात तर केवळ पालक या ओळखी व्यतिरिक्त स्वतःची वेगळी ओळख तुम्हाला प्रस्थापित करता येईल. मग तुमची मुलं दूरदेशी असोत वा तुमच्यापाशी असोत, त्यांच्या अनोळखी नजरेचा तुम्हाला त्रास होणार नाही. हा लेख इथे संपला आहे, पण हे सगळं इतकं सोपं नाही आहे. पुन्हा पुन्हा ऐका, जमल्यास हे पुस्तक विकत घेऊन वाचा आणि भिनवून घ्या स्वतःमध्ये, आणि मग आपोआपच कळायला लागेल की आपलं सत्व कसं सांभाळायचं आणि एम्प्टी नेस्ट सिंड्रोमपासून दूर कसं राहायचं. पुन्हा भेटूया नवीन एखाद्या कथेसह किंवा नवीन एखाद्या विषयासह.